सांगतो, ही गोष्ट मी बोलणार नव्हतो, पण मला मला बोलावंशी वाटतात. या Kolhapur मध्ये राजर्षी छत्रपती Shahu Maharaj निश्चितपणानं तुमच्या आमच्या सर्वांची दैवत आहे. त्यांचं जनक घराणं म्हणून राजेसाहेब समरजित दादा आम्ही तुमच्याकडे पाहतो, पण त्या कुटुंबाने, त्या घराण्याने छत्रपती Shahu Maharaj, राजर्षी छत्रपती Shahu Maharaj यांच्या नावाला साजेसं असं काम केलं नाही, ते राजेसाहेब तुम्ही केला. तुम्ही कसं केलात? तुम्ही राजेसाहेबांनी, आपल्या स्वर्गीय विक्रमसिंग राजेसाहेबांनी नुसतं शाहू महाराजांना वाचन वाचन केलं नाही, त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांचे मूल मंत्र जपले. आता शाहू कारखाना घ्या, आपल्या शाहू कारखान्याचं नाव काय? शाहू छत्रपती सहकारी साखर कारखाना. मला एक उद्योग दाखवायचा त्यांच्या कुटुंबाचा की ज्याचं नाव त्यांनी शाहू ठेवलं असेल. एक उद्योग शाहू मिल, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, शाहू मिलला बंद पडून किती वर्ष झाले हो? दहा, बारा, पन्नास, पंधरा वर्ष झाले. त्यांना शाहू मिल बंद पडलेले अजून चालू करता आलेले नाही. तेच दुसऱ्या बाजूला राजेसाहेब तुम्ही शाहू कारखाना चांगला चालवताय, फक्त चालवताय नाही की तुमचा आदर्श आमच्यासारखे कारखानदार घेतात. आणि नेहमी माझ्या कारखान्यांना सुद्धा मी काम करत असताना, मी संचालक युवा म्हणून काम करत असताना शाहू कारखाना कशा पॅटर्नमध्ये काम करतो याच्याकडे बघून आम्ही काम करतो. आणि म्हणून माझं सांगणं असेल की जनक घराण्याचे खरे वारसदार राजे तुम्ही आहात, त्यांनी नाही, हे बोलणं सुद्धा गरजेचं आहे. हे बोलत असताना मला काय कुणावर टीका करायची नाही, मी आहे ते मुद्दे या निमित्त मांडले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.